नमस्कार, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Kirtis recipe. तर आज मी तुमच्यासाठी खास उन्हाळी वाळवणातील नवीन अशी रेसिपी घेऊन आलेली आहे, ती म्हणजे उन्हाळी वाळवणातील उपवासाचे साबुदाणा बटाटा पापड. तर हे बटाटा पापड खायला खूपच टेस्टी लागतात, खुसखुशीत लागतात, खमंग लागतात आणि हे साबुदाणा बटाटा पापड बनवायला जास्त मेहनत घ्यायची गरज नाही आणि हे बटाटा पापड बनवायला पण झटकीपट बनतात. अगदी हे पॉलिथिनच्या कपड्यावर आपल्याला हे पसरवायचे आहेत, पसरवायला बनवायला काही जास्त वेळ लागत नाही आणि खायला खूप टेस्टी लागतात, स्वादिष्ट लागतात. तर आणि हे साबुदाणा बटाटा पापड बनवायला सर्वात महत्त्वाची एक सिक्रेट गोष्ट सांगणार आहे, ते झटपट कसे बनवायचे आणि खुसखुशीत कसे होतात, त्यासाठी तुम्हाला रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच पाहावी लागेल. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन प्रेस करा. तर चला मग वेळ न घालवता लगेच रेसिपीसाठी सुरुवात करूया. आता इथं बघा, मी साबुदाणा भिजत घातलेला होता, तर हा भिजवलेला साबुदाणा आहे, तर हा एक पातेलं साबुदाणा आहे. तर हा छोटं एक स्टीलचं पातेलं भरून साबुदाणा घेतलेला आहे, तो रात्रभर पाण्यात भिजत घातला आणि इकडं बघा पातेल्यामध्ये मी पाणी ठेवलेलं आहे आणि आपण जो साबुदाणा हा भिजवलेला आहे तर तो साबुदाणा आपल्याला मोकळा करून घ्यायचा आहे. पाण्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, पाण्याला अशी खळखळ उकळी येऊन द्यायची आहे. आता इथे साबुदाणा बघा एक पातेलं घेतलेला होता, तर त्याच पातेल्याने आपल्याला दोन पातेले पाणी ठेवायचं आहे. आता बघा पाण्याला खळखळ अशी उकळी आलेली आहे आणि जो आपण भिजवलेला साबुदाणा आहे तर तो आपल्याला या मोठ्या पातेल्यामध्ये घालायचा आहे आणि चमच्याने हलवून घ्यायचा आहे, कारण कसं त्याची गाठी किंवा अशा गोटळ्या होऊ नयेत म्हणून. आता हा साबुदाणा आपल्याला चांगला असा ट्रान्सपरंट कलर होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. थोडासा कलर बघा चेंज व्हायला लागलेला आहे, तुम्हाला थोडासा साबुदाण्याचा कलर चेंज झालेला दिसत असेल. हे पापड बनवायला अगदी सोपे आहेत, झटपट बनतात, जास्त वेळ लागत नाही. अगदी तुम्ही हे एक तासामध्ये पापड बनवून तयार करू शकतात. आता पाहू शकतात साबुदाण्याला असा मस्त कलर आलेला आहे, चकाकी यायला लागलेली आहे आणि सतत आपल्याला काय करायचं, हे साबुदाण्याचं जे मिश्रण आहे तर ते आपल्याला हलवत राहायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे, जास्त ठेवायची नाही. आणि नंतर काय करायचं आहे, साबुदाणा हा शिजत आल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये घालायचा आहे हिरव्या मिरचीचा जो रगडा आहे, म्हणजे हिरवी मिरची घालायची आहे, तर ते आपल्याला चवीनुसार घालायची आहे.
आणि कुठलाही वाळवणी पदार्थ बनवताना तिखटाचं प्रमाण हे आपल्याला कमीच करायचं आहे, म्हणजे तिखट आणि मीठ पण. आणि इकडं बघा, मी त्याच्यामध्ये टाकण्यासाठी इथं मोठे दोन बटाटे किसून घेतलेले आहेत आणि हे बटाटा आपल्याला सुरुवातीलाच या मिश्रणामध्ये घालायचं नाही. हे मिश्रण आपलं साबुदाण्याचं शिजल्यानंतर आपल्याला शिजायच्या अगोदर एक ते दोन मिनिट अगोदरच बटाटा किसून ठेवलेलं ते घालायचं आहे. आणि वाळवणी पदार्थामध्ये कुठलाही वाळवणी पदार्थ बनवताना मीठ हे आपल्याला कमी वापरायचं आहे, कारण कसं ते नंतर काही दिवसांनी हे मीठ जास्त लागतं, त्याच्यामुळे आपल्याला पदार्थ कुठलाही बनवताना मिठाचा वापर कमीच करायचा आहे आणि तिखट पण थोडंसं कमीच घालायचं आहे. नंतर काय होतं, खाताना मग असा खोकला येतो, ठसका लागतो, त्यामुळे तिखट पण आपल्याला जास्त घालायचं नाही. आता बघा, हे साबुदाणा आपल्याला म्हणजे शिजलेला आहे आणि अगदी आपल्याला दोन ते तीन मिनिट अगोदर हे बटाटा जे खिसलेलं आहे तर हे खिसलेलं बटाटा आपल्याला या साबुदाण्याच्या मिश्रणामध्ये घालायचं आहे. आता हे शेवटी कशाला घालाय कशामुळे घालायचं आहे तर हे सर्वात महत्त्वाचं सिक्रेट गोष्ट तुम्हाला सांगते मी. आपण पापड तळल्यानंतर हे जे बटाटा आहे खिसलेलं तर ते आपलं पा पापडामध्ये तळल्यानंतर त्याच्यामध्ये जो बटाट्याचा किस आहे तर तो अख्खा तसाच दिसतो आणि खायला खुसखुशीत लागतात. बटाटा हे कसं शिजल्या जात नाही, जास्त शिजू नये म्हणून आपल्याला हे शेवटी घालायचं आहे. आता इथं पाहू शकतात हे आपलं साबुदाण्याचे पापड बनवण्यासाठीचं जे मिश्रण आहे तर ते इथं शिजलेलं आहे. आता इथं मस्त असं हे मिश्रण शिजून तयार झालेलं आहे. आता इथं आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता हे मिश्रण शिजल्यानंतर पाहू शकतात बघा, त्याला अशी मस्त चकाकी आलेली आहे, चमक आलेली आहे ह्या मिश्रणाला. आता हे आपल्याला थोडंसं जरा थंड होऊ द्यायचं आहे, थोडंसं म्हणजे पाच मिनिट थोडं कोमट होऊ द्यायचं आहे. आता इथं बघा, मी घरामध्येच फॅनच्या हवेलाच पॉलिथिनचा कपडे कातरलेला आहे आणि त्याच्यावर आपल्याला हे बटाट्याचे साबुदाणा बटाट्याचे पापड हे बनवून घ्यायचे आहेत. तर काय करायचं, एक मोठा चमचा घ्यायचा, एक चमचाभर मिश्रण घ्यायचं. आता तुम्हाला पापड किती लहान मोठी साईज बनवायची आहे त्यानुसार तुम्ही बनवू शकतात. तर अगदी मी छोटे छोटे मध्यम आकाराचे असे इथं पापड बनवून घेत आहे. अगदी एक चमचा मिश्रण घ्यायचं, पॉलिथिनच्या कपड्यावर काय करायचं, अंतरायचं, असं पसरवायचं, अगदी अलगद थोडंसं पसरवायचं आहे, जास्त पातळ बनवायचे नाहीत. हे पापड बनवाय बनवताना थोडे जाडजाडच बनवायचे आहेत. अगदी थोडंसं मिश्रण हे पसरवायचं आहे. जास्त जर तुम्ही पातळ केले तर नंतर मग हे पापडाचे तुकडे पडतात, असे बारीक बारीक तुकडे पडतात. त्याच्यामुळे बनवताना बघा जाड जाडच बनवायचे आहेत. ते बनवताना जाड दिसतात पण वाळल्यानंतर ते पातळ होतात. आता इथं बघा, माझे पूर्ण साबुदाणा बटाट्याचे पापड बनवून तयार झालेले आहेत. आता हे इथंच मी घरामध्ये एक दिवस फॅनला सुकवून आणि नंतर दोन दिवस उन्हामध्ये वाळवून घेणार आहे.
आता इथं बघा जवळपास तीन दिवस झालेले आहेत. तर इथं कडकडीत उन्हामध्ये मी दोन दिवस हे साबुदाणा बटाट्याचे पापड वाळवून घेतलेले आहेत. तर इथं पूर्ण पापड आपले वाळवून झालेले आहेत. तर मी तुम्हाला लगेच हे साबुदाणा बटाट्याचे पापड तळून देखील दाखवणार आहे. इकडं कढईमध्ये बघा मी तेल तापायला ठेवलेलं आहे. कडकडीत असं तेल गरम झालेलं आहे आणि लगेच आपल्याला तेलामध्ये एक पापड सोडायचा आहे. तर पाहू शकतात अगदी छोटासा एक पापड तेलामध्ये तळण्यासाठी टाकला तर बघा तो कढई भरून असा फुलल्या जातो. अगदी चौपट पटीने फुलतो हा पापड आणि पांढरे शुभ्र असे हे पापड उठतात. खायला खूपच खुसखुशीत आणि खमंग असे स्वादिष्ट लागतात. तर नक्कीच या उन्हाळ्यामध्ये तुम्ही हे वाळवणे हा उन्हाळी वाळवणी पदार्थ बनवून बघा उपवासाचा. खायला खूप खुसखुशीत खमंग लागतो आणि खूपच टेस्टी लागतो. तर एकदा तुम्ही नक्कीच हे उपवासाचे साबुदाणा बटाटा पापड बनवून बघा. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा. Kirtis recipe चॅनलला जर तुम्ही आणखीही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून साईडची बेल वाजवायला अजिबात विसरू नका. तर भेटूयात अशाच एका छानशा आणि सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. तर वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तर बाय बाय सर्वांना.